बघा, आजपर्यंत शिवसेना जसं तुम्ही म्हणाला तसं बंडू शिंगरेंपासून ते eknath shinde यांच्यापर्यंत शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या वेळांना त्यातले काही अंग गळून पडलं, पण आता मात्र जे दुभंगणं आहे ते खऱ्या अर्थानं झालं. मुस्लिम लीग बरोबर युती करणाऱ्या बाळासाहेबांनाही आपण अगदी काल परवापर्यंत आणि त्यांच्या जाण्यानंतर हिंदू हृदय सम्राट असं म्हणूनच ओळखतो, पण त्या मुस्लिम लीग बरोबर युती करणाऱ्या बाळासाहेबांवर जेवढी टीका झाली त्याच्यापेक्षा कैक पटीनं उद्धव ठाकरेंवर झाली की बाबा त्यांनी काँग्रेस बरोबर घरोबा केला, ते राष्ट्रवादी बरोबर गेले, त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या विचारांशी प्रतारणा केली. हे नेमकं विरोधाभास तुम्ही बघताना कसा बघताय?
नाही, तो मुळात अपुऱ्या ज्ञानामुळे असलेलं लोकांचं ते मत असेल काहींचं, किंवा जे आता अंधभक्त आहेत त्यांचं मत सुद्धा असू शकेल. balasaheb thackeray हिंदू हृदय सम्राट होते का? तर होते, परंतु याचा अर्थ balasaheb thackeray मुस्लिम द्वेष्टे होते असं त्याचा अर्थ नाहीये. तसं असलं तर साबीर शेख नावाचा मुसलमान त्यांच्याकडे नस असला असता का, जो आमदार झाला, उत्तम कीर्तनकार करायचे, कीर्तनकार होते ते. त्याचप्रमाणे बाळासाहेबांनी त्यांचा जो इथे एक मोठा मुस्लिमांचा कार्यक्रम झाला होता बीकेसीला, तर त्यावेळी तर त्यांनी पूर्ण मुभा दिली होती त्यांना, त्यांचं जेवण तर तेच देत होते त्या दिवशी, ते दहा चार पाच दिवसाचा जो काही कार्यक्रम होता. बाळासाहेबांच्या वैयक्तिक जीवनामध्ये अनेक मुसलमान लोकांशी त्यांचे संपर्क आहे होते, संबंध होते, त्यांच्यासाठी कोण अपवाद नव्हतं. पण ज्या द्वेषावरती जे आता उभं राहील आणि दाखवलं जातं ते साफ चुकीचं आहे, ते पूर्ण अपुरी माहितीवरती आधारित आहे. त्याच्यामुळे आताही म्हटलं जातं की ते मुसलमानांची मतं मिळाली, मग मुसलमानांची मतं जर शिवसेनेला जर मिळाली नसती तर ती कोणाला मिळायला पाहिजे होती? का भाजपला मिळालेली नाहीत का मुसलमानांची मतं? ह्याच्या आधी सुद्धा मिळालेली आहेत, मिळतात ना. त्यांच्यातल्या अनेकांचे संबंध, अगदी सुब्रमण्यम स्वामी म्हणजे अगदी हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला माणूस, त्यांच्या मिसेस आहेत त्या कुठल्या जातीतल्या आहेत, त्यांच्या मुलीने कोणाशी लग्न केलेलं आहे की जे आता मंदिरासाठी भांडतायत, खाजगीकरण जे आहे ते परत करा म्हणून सांगतायत, सरकारीकरण काढून टाका, तर ते कुठलं काम करतायत? तर हे लक्षात घेतल्यानंतर आपण विचार केला पाहिजे की मुळात मुस्लिम द्वेष ह्याच्या हा काय बाळासाहेबांचा अजेंडा नव्हता. ह्या राष्ट्राशी जे प्रामाणिक राहत आहेत ते आमचेच आहेत सगळे, हा त्यांचा हिंदुत्ववाद होता आणि तो कायम त्यांनी टिकवला, म्हणून त्यांच्याशी बोलणं त्यांचं व्हायचं सतत. काँग्रेसशी संबंध नव्हता का? संबंध होताच ना. जे आता काँग्रेसच्या बद्दल बोलायचं बोलतात, जे टोका टोकाचं उद्धव ठाकरेंना दुगण्या देण्यासाठी बोलतात, तीच लोक किंवा त्यांच्या इतर समाजवादी असतील, कम्युनिस्ट असेल, ते शिवसेनेला वसंत सेना म्हणायचे ना जवळजवळ ऐंशी सालापर्यंत. पंच्याऐंशी सालामध्ये तर शिवसेना तरली आणि वाढली, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जवळजवळ शिवसेना संपत आली होती. तर त्याचवेळी वसंतदादांचं वाक्य घेऊनच शिवसेना परत उभी राहिली ना. वस वसंतदादा पाटील म्हणाले होते की महाराष्ट्रात mumbai आहे पण mumbai त महाराष्ट्र नाही, हेच शिवसेनेची एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांची स्लोगन होती, जाहिरातीचं वाक्य होतं त्यांचं, आणि त्या वाक्यावरती वसंतदादांचा फोटो टाकून शिवसेनेनी मतं मिळवून मुंबईची सत्ता मिळवलेली आहे.
अगदी खरंय.
किंवा नंतर राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये प्रतिभा पाटील यांना पाठिंबा द्यायचा असेल किंवा प्रणय रॉयना प्र प्रणव प्रणव मुखर्जींना राष्ट्रपतीपदी पाठिंबा द्यायचा असेल तर बाळासाहेबांनी महा भाजप बरोबरची युती असताना सुद्धा पाठिंबा दिलेले आहेत. हा इतिहास आहे. तर राजकारणात असा कोण कोणाचा मित्र जसा नसतो तर कोणी कोणाचा शत्रू सुद्धा नसतो. त्या त्यावेळी घेतलेले ते निर्णय.